STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. डांगे पिता पुत्रांचा भाजपमध्ये प्रवेश. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते माजी मंत्री अण्णासाहेब डांगे तसेच त्यांचे पुत्र माजी नगराध्यक्ष चिमण डांगे व माजी नगरसेवक विश्वनाथ डांगे यांचा आज भाजपमध्ये प्रवेश झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाचा गमछा घालून स्वागत केले. अण्णासाहेब डांगे हे मूळचे भाजपमध्येच होते, ग्रामविकास मंत्रीही होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. सांगली जिल्ह्यात धनगर समाज एकत्र करून राष्ट्रवादी वाढवली, परंतु योग्य सन्मान मिळत नसल्याने आज पुन्हा मुंबईत भाजपमध्ये प्रवेश केला. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
केली सुरुवात नव्या पर्वाची. तुमची आमची भाजपा हो सर्वांची. तुमची आमची भाजपा सर्वांची. तुमची आमची भाजपा सर्वांची. भाजपा सर्वांची.